समाजात जनजागृती झाली पाहिजे आणि प्रत्येक गोष्टीसाठी आता जसं आपण एस टी आरक्षणसाठी लढाई करत आहे, ह्याच्यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट मला असं जाणवली, आपल्यात जनजागृती नाही आणि एकता नाही. सर्वसामान्याला काय चाललंय हे काहीच माहीत नाही. किंवा आता हायकोर्टाची लढाई संपली झालं किंवा लोक पण गोंधळाच्या अवस्थेमध्ये आहेत. त्या लोकांना सांगणं आणि जनजागृती करणं खूप महत्वाचं आहे. आणि जनजागृती झाल्या तर भविष्यात आपण प्रत्येक गोष्टीसाठी एकत्र येऊ. उद्या इलेक्शन असेल, अनेक गोष्टी असेल, समाजावर एखाद्यावर अन्याय झाला असेल किंवा एखाद्याला पाठबळ द्यायचं असेल, आपल्याला आता चौंडीला जायचं असेल, मुंबईला जायचं असेल, त्यासाठी एकत्र येण्यासाठी आपली चळवळ ही अण्णा जसं म्हणले कंटिन्यू समाजाचं प्रत्येक गोष्टी ही चळवळ ही काही संपत नसते, मर्यादित नसते. ती प इतर समाजामध्ये जसं चळवळ आहे तशी आपल्या समाजामध्ये कमी आहे, जनजागृतीचं प्रमाण कमी आहे. म्हणजे प्रत्येक गावात आपली जनजागृती झाली पाहिजे महत्वाची. समाज येतो, अण्णा जसं म्हणले इथं संख्या कमी असली तर लोकांना आपल्या निर्णय मान्य आहेत, पण लोक कसा समोर येत नाही. ह्या गोष्टी सर्वांना भावना, सर्वांची मनात एकच भावना आहे. अण्णाच्या मनात भावना जी आहे ती माझ्यात आहे किंवा मंगेशरावाच्या मनात जी भावना आहे ती माझ्यात आहे, पण आपण व्यक्त करत नाही. आपण जाहिरातबाजी ह्याच्यात त्याच्यात कमी पडतो. आपली एकी दाखवण्यात किंवा आपण बोलण्यात आपल्या स्वयंसेवक कमी आहेत. आपल्या समाजात आहेत अण्णा स्वयंसेवक गावोगाव जनजागृती करणारे लोक कमी आहेत, पुढारी जास्त आहेत म्हणजे गावापुरती, पण स्वयंसेवक म्हणून कमी आहे जनजागृती करण्यासाठी. आपल्याला पक्षपात न बघता आपल्याला आपल्या हक्काची लढाई लढण्यासाठी आपले स्वयंसेवक सर्वसामान्याला घेऊन एकत्र, पण ती सर्वसामान्य आपल्या लोकांनाच ताकद देणार आहे.